दिवस असं मनात राखून ठेवलं होतं पण स्वतः त्यांनी इतकं कौतुक केलं म्हणजे ते कौतुकात ऑफर देतात कौतुक करतात ते तालुक्याचे अजूनपर्यंत न लाभलेले आमदार आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयजी काळे माझे मित्र माझे आमदार अतुल शेड शेठ कृषी ऋषीभूषण आणि त्या मेहेर अनंतरावजी चौगुले गुलाब शेठजी नेहरकर विनायक शेठ तांबे दिलीप भाऊ कोल्हे तुषार भाऊ थोरात रमेश शेठ भुजबळ सरपंच विनायक भुजबळ प्रीतम शेठ काळे अंबादाजी आंडे सर्व आजीमाजी संचालक पदाधिकारी सर्व पत्रकार मित्र सर्व आडतदार व्यापारी आणि शेतकरी बांधव सर्वांना पुन्हा एकदा जय शिवराय करतो खर तर म्हणजे कार्यक्रम सुरू कुणाशी संबंधित आहे आणि त्यामुळे ती कसोशीनं पाळण्याचा हा माझा प्रयत्न असेल मागेही मला काही पत्रकार बांधवांचे फोन आले जेव्हा या जागा खरेदीच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू होती त्याही वेळी माझी तीच भूमिका होती आजही माझी तीच भूमिका आहे आणि ही भूमिका अशी आहे की कोणत्याही संस्थेच्या सभासदांच्या मनात कोणत्याही संस्थेच्या बाबत जर त्याचा जो महत्वाचा घटक आहे त्याचा जो मूळ घटक आहे त्याच्या मनात जर कुठली शंका असेल तर त्या शंकेचं निरसन झालं पाहिजे केवळ आरोपांची राळ उठवण्यामध्ये खरं तर त्यामध्ये काही नाही हाताला काही लागत नाही ते राजकारण आपल्याला बाजूला ठेवायला लागेल आणि म्हणून जेव्हा काळेसाहेबांनी या सर्व्हिस रोडच्या बाबतीत सातत्याने सांगितलं हा पाचशे मीटरचा सर्व्हिस रोड होतो या पाचशे मीटरच्या सर्व्हिस रोडच्या माध्यमातून खरंतराज मार्केटच ज्या पद्धतीनं पहिलाच दिवस ही गर्दी बघितली आणि ही येणारी जर आवक बघितली तर या ठिकाणी जसं काळे साहेब तुम्ही म्हणालात तस या जागेचा जो पायगुण आहे हा जागेचा पायगुण हा नक्कीच फळफळल्याशिवाय राहणार नाही या याची मी त्या हे चित्र बघून खर तर ग्वाही देतो आणि मग काळे काळेसाहेब त्यांच्या भाषणात बोलत असं अडीचशे रुपये मेथीची जोडे म्हणू सर एकदा झाली होती असं सांगत होते संसदेमध्ये बोलत असताना प्रत्येक वेळी मागे सुद्धा काही विरोधकांनी काही फोटो पसरवण्याचा प्रयत्न केला खर तर कांद्याचे भाव पडले म्हणून आंदोलन करत होते आणि मात्र काही दिवसांनंतर आधी आम्ही आंदोलन करून झालं मी आणि सुप्रिया ताई तर मागच्या वेळी निलंबित सुद्धा या मुद्द्यासाठी झालो होतो पण मध्यंतरी आम्ही संसदेत गेलो संसदेत गेल्यानंतर कांद्याचं आंदोलन दिसलं कांदे घालू कांद्या हातात घेऊन उभे असतील आंदोलन कुठलं आणि कळलं की कांद्याचे भाव वाढले म्हणून काही जण आंदोलन करत होते काळे साहेब मी आणि ताई संसदेच्या पायऱ्यांवर आंदोलन करणाऱ्या खासदारांबरोबर उच्च घालत होतो अरे पाचशे रुपयाचा हजार रुपयाचा पिसा तुम्हाला दोन आमच्या शेतकऱ्याला चार पैसे मिळायला लागले तर कुठं पोटात दुखतय आणि हीच भावना खर तर मनात ठेवली पाहिजे इतकंच नाही तर जेव्हा जेव्हा ही गोष्ट आणली जाते अगदी महागाईच्या नावावर सुद्धा जेव्हा ही गोष्ट आणली जाते पण या गोष्टीच्या बाबत जेव्हा जेव्हा काभार कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळण्याची संधी उपलब्ध होते तेव्हा त्याच्यासाठी लढलं पाहिजे त्याच्यासाठी भांडलं पाहिजे आणि ही अदानी साहेबांची शिकवण आहे म्हणजे जेव्हा कांद्याच्या बाळा घेऊन आताचे सत्ता झाली तेव्हा विरोधक होते आणि संसदेमध्ये कांद्याच्या बाळा घेऊन येत होते आजही युट्यूबवर बघा स्वर्गीय सुषमा या सगळ्या कांद्याच्या किमती विषयीच फार ने ने फार भाषण भाषण सुंदर त्यावेळी ठामपणे शेतकऱ्यांच्या बाजून उभं राहणारं कोणी नेतृत्व असेल तर त्या आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचं नेतृत्व होत माझ्या शेतकऱ्याला चार पैसे मिळत असतील तर यामध्ये कोणतीही तडजोड केली जाणार नाही ही भावना होती आणि याच भावनेतून मग आपण म्हणाला की जागा आता उपलब्ध आहे काय साहेब माझी आपल्याला या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं इथला भूमिपुत्र या नात्यानं माझं आपल्याला एवढंच मागण आहे की जे जे शेतकऱ्यांसाठी आणायचं असेल तुम्ही प्री कुलिंग युनिट सांगा तुम्ही कोल्ड स्टोरेज सांगा कुठल्या योजनेमध्ये आणायचं असेल मग ते फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीच्या माध्यमातून वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट च्या माध्यमातून आपल्याला काही मोठा प्रोजेक्ट आणायचा असेल तर सुंदर कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी मी सदैव प्रयत्न करण्यासाठी तयार आहे आपण हाताला धरून त्या तुम्ही प्रोजेक्ट सांगा आणि हा प्रोजेक्ट आपण या भागातला उभा करण्यासाठी आमच्याही काळामध्ये बघायची आपण सुरतला जो माल नेत दुपारच्या वेळी माल घ्यावा लागतो भरावा लागतो आणि कारण वाहतुकीला आठ तास लागतात आणि तेच खरंतर स्वप्न पुणे नाशिक सेमी स्पीड रेल्वेच सोबत की जेणेकरून अवघ्या अर्थात तासामध्ये नाशिक पर्यंत किमान माल पोहोचवण्याची ही सुविधा तयार होईल पण त्यामध्ये आपण गेले काही दिवस सातत्यानं याचा पाठपुरावा करतोय आणि अचानक एवढी वर्ष चर्चेत असलेला जो पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा जो प्रकल्प होता या प्रकल्पाला अचानक जीएमआरटी न काही ऑब्जेक्शन काही हरकती यामध्ये नोंदवलेल्या आणि त्यामुळे अजूनही मग काळे साहेबांनी तेच विचारलं रेल्वेचा प्रोजेक्ट कुठपर्यंत आला प्रामाणिकपणे सांगतो अजूनही लढतोय अजूनही लढतोय मागच्या वेळी रेल्वेची मागच्या वर्षी कमिटी होती यावेळी सुद्धा हक्काने भांडून रेल्वेचीच कमिटी घेतली का तर मला माझ्या माणसांसाठी भांडायचं असेल माझ्या शेतकऱ्यांसाठी भांडायचं असेल आपल्या परिसरातल्या एका मोठ्या नेत्यांनी मला प्रश्न विचारला होता की डॉक्टर रेल्वेसाठी एवढे तुम्ही आग्रही का मी नाव सांगणार नाही पण एक प्रश्न विचारण्यात आला होता तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की हा जो रेल्वेचा प्रकल्प आहे हा प्रवासी वाहतुकीसाठी मी बघतच नाही यामध्ये फक्त ट्रॅफिक कंजेशन कमी होईल म्हणून जे लोक विचार करत असतील तर ते ते वाटा लक्षात घेत आहेत पुणे नाशिक रेल्वेचा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प सगळ्यात मोठा आहे शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या वाहतुकीसाठी आहे इंडस्ट्रीच्या फ्रे ट्रॅफिकसाठी आहे आणि हे जर झालं तर वाहतुकीची कोंडी तर कमी होईलच पण माझ्या शेतकऱ्यांना सगळे बाजार हे अवघ्या काही अंतरावर आणि एक तृतीयांश मध्ये हा फार महत्वाचा गोष्ट व्यापाराने पुरे पुरेपूर कल्पना असेल रस्ते वाहतुकी एक तृतीयांश मध्ये रेल्वेची वाहतूक होते आणि त्यासाठी हा प्रकल्प करायचा आहे पण आता जीएमआरटीचा आक्षेप आहे तरी सुद्धा आपण वेगळ्याच एका मुद्द्यावर लढतोय जगात एकोणीस ठिकाणी माझी पत्रकार बांधवांना ही गोष्ट नोंद करण्याची विनंती आहे आणि हा प्रश्न आपण जरूर सुद्धा विचारा की जगात एकोणीस ठिकाणी रेडिओ टेलिस्कोप आणि रेल्वे हे एकत्र आहे अमेरिकेत आहे जर्मनी मध्ये आहे साऊथ आफ्रिकेमध्ये ऑस्ट्रेलियामध्ये आहे एकोणीस ठिकाणी रेडिओ टेलिस्कोप आणि रेल्वे एकत्र आहे पण जीएमआरटी याच्यावर तोडगा स्वतवून काढत नाही या मुद्द्यासाठी आपण अजूनही मांडतोय रेल्वे फडतोय कमिटीमध्ये फाडतोय मंत्र्यांकडे भांडतोय आणि आजही मला ठाम विश्वास आहे की पुणे नाशिक रेल्वे होणार ही काळ्या दगड आपली अजूनही पण एवढ्यावरच आपण गप्प बसत नाही कारण केवळ पुणे नाशिक नाही तर पहिल्या टप्प्यात पुणे नाशिक आणि त्यानंतर जो कल्याण नगरचा जो ट्रॅक आहे कल्याण नगरचा ट्रॅक करणं होतं आणि त्याचबरोबर आपण नवीन आणखी एक प्रपोजल जे सबमिट केलेले आहे प्रपोजल आहे ते छत्रपती संभाजीनगर ते नगर ते रांजणगाव म्हणजे कर्डे रांजणगाव चाकण तळेगाव ते चेकपेट या पद्धतीचा एक फ्रेट कॉरिडॉर आपण हे केलेलं कारण मग मला अनेक आता सांगत होते की जेव्हा ज्या मार्केट कमिटीमध्ये ज्या मार्केटमध्ये व्यापाऱ्यांची वर्दळ वाढते तिथे मार्केट कमिटीला भरभराट आहे मार्केट कमिटीला जेव्हा भरभराट आलेली असते तेव्हा शेतकऱ्यांच्या हातात पैसा कुळकुळतो जर माझ्या शेतकऱ्यांच्या हातात पैसा कुळकुळण्यासाठी लोकप्रतिनिधी ना ना या नात्याने या दळणवळणाच्या जेवढ्या सुविधा बनवायच्या या प्रत्येक सुविधेसाठी तुमच्या सगळ्यांच्या साथीनं मी कायम तयार आहे ही तुम्हाला ग्वाही देतो पुन्हा एकदा या वास्तूसाठी तुम्ही इतक्या कमी कालावधीमध्ये काळेसाहेब इतक्या दिमागदार कार्यक्रम केला त्याबद्दल मनापासून तुमचं मी कौतुक करतो तस त्यांचं कौतुक वेगळ्या पैकी कोण टफलिंग वापरते मी देशात कुठे फिरत असताना ज्या माणसाच्या हातात ला कफलिंग पाहिजे की मला काळे साहेबांची आठवण तेव्हा काळे साहेब तुम्ही कायम काळजाच्या जवळ जर कपलिंग फायर तुमच्या आठवणी येत असेल तर, तर जगात किंवा देशात कुठलाही कोल्ड स्टोरेजचा असेल फूड प्रोसेसिंगचा असेल प्री कुलिंगचा असेल हा कोणताही चांगला प्रोजेक्ट असेल तर तो प्रोजेक्ट आपल्याकडे आणण्यासाठी तुम्ही फक्त तयारी दाखवा सगळ्या फॅसिलिटेशन साठी मी तयार आहे हा तुम्हाला शब्द देतो पुन्हा एकदा आपल्या या नवीन उपक्रमासाठी या धनाम्याची मार्केटसाठी मनापासून शुभेच्छा सदिच्छा देतो आणि थांबतो ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा